नमस्कार मित्रांनो, मी अशोक डोंगरे. माल तोडून झाला, आता लावूया भरायला. मित्रांनो, कितीही चांगला व्हिडिओ बनवला तरी लोक म्हणतात की घाण कमेंट करतात, पण आपल्या चॅनलवर तसं एकही माणूस नाही की जे आपला घाण कमेंट करेल. आपल्या चॅनलवर सगळे प्रामाणिक आणि चांगले माणसं आहेत. कारण मला आजपर्यंत आज 1.5 वर्ष पूर्ण झालं यूट्यूब चॅनल चालवतो त्याला, पण मला आणखी एकाही माणसानं घाण कमेंट केली नाही. कारण जसा व्हिडिओ तशीच कमेंट. तर लावूया मित्रांनो भरायला आता.
मला पाजलं, बाळाला पाजलं. मला अण्णानं पाचताना अण्णा ऊस सोडायचा होता म्हणून अण्णानं सोडलं तर अण्णाच्यात मग मला फोन केलता. म्हणलं मग सोडा, मग सोडलं तर जाऊन बघितलं तर ते आलंय, मग बंद करायला लागलं. काल नाही नाही जरा ते देवराला मळीला काय कोण झाले अजून कसं आलंय या. काय इकडं मग काय चालायला होता. देतो पण नाही तिथल्या तिथं आता 4 दिवसात. हो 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 हो, घालवायचं. चला चला. आता पूर्वी हुंडक्याची पाळी.
खाल्ले उसला खाल्ले ना खाल्ले तोडवायचे.
अय हो, पटापटा इथं तुम्ही आता आता पडतो इथं पाडायचा इथं.
कुठला पटा महिनाभर होते का इथं?
काय ते?
अजून तुमच्या इथं 8 दिवस, 8-10 दिवस जाणार आहे.
हा.
अजून 8-10 दिवस जाणार आहे त्यांचा.
पुन्हा आता मग हे माझ्या तर हे चार पाच खेपा, पुन्हा तिकडे दोन खेपा.
हा ना. अहो, तुमचं आता इथं अजून एक खेप होणार वरली.
होय, खेपत जात नाही.
एक एक खेपत जायत नाही.
होय.
ह्या दोन खेप्पा म्हणजे ह्या दोन आणि ती अशी तीन तीन खेप्पा जरा तीन साडेतीन.
होय.
अरविंदाजी म्हणते काय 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 घातलं?
कशाला?
मसाला म्हणतं घातल्या राख.
गाडी का? इकडे गेली लावा.
मोठा लाव मग बाजारला.
त्यात घातल्या राखायला मी काय घातलं?
नाही नाही.
मी काय घातलं ह्यात राखला काय?
ऊस येतो चांगला, ऊस येतो जरा ऊस चांगला येतो.
हा.
तुम्हाला विचारत
मेडवत असलं आलंय म्हणजे बघा.
हे आया 2 वर्ष राहणार केलं, दुसरी केली नाही.
काय?
मग उत्पन्न काय काय होय?
हा.
दुसरी केलं उत्पन्न का नाही?
नाही नाही, तिला काय होते तेव्हा ते.
हो का? तिकडे कसं आहे? होय,
मोर झाले चार पेंड्या. या दोन तीन गावची घ्यायचे का गावात नाही.
बाबा हे कसं?
जमलं गडे.
एखाद्या पुरगीनं बघितलं म्हणजे आणि पुरगी पुरगी लागेल.
काय आता घरच्या म्हशीला ऊस वाढ नाही, त्यात काय लाजायला?
मत नाही.
हा.
गाई आहे.
हो, गाई का होईना.
मला व्हिडिओ करा, मला गाई नाही. मला काय बघा ना, हे रान मला.
कुठे एका व्हिडिओ मध्ये येत नाही.
<laughs>